नमस्कार, मी गायत्री सूर्यवंशी. आज आपण बनवणार आहेत सोयाबीनची भाजी. सोयाबीन दोनशे ग्रॅम घ्यायचे, त्याला चांगलं कढईत भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर परत आपण त्या कढईमध्ये पाणी टाकायचं, ते उकळून घ्यायचे. उकळल्यानंतर आपण ते एका साईडला ठेवून द्यायचे. आता भाजीसाठी कोणकोणते मसाले लागतात ते आपण एका साईडला काढू. आता सोयाबीन चांगले गार होऊ द्यायचे, साईडला ठेवून द्यायचे काढून. आता आपण हे सोयाबीन गार होस तोपर्यंत त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत ते पण बघा. परत त्याच्यानंतर आपण आता दोन मोठे कांदे कापणार आहोत. ते कांदे कापून साईडला ठेवले आहेत. त्याच्यानंतर आपण उकळलेले सोयाबीन गार होऊ द्यायचे. परत आपण एका कढईमध्ये थोडं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर आपण जे बारीक कांदे कापलेले होते ते बारीक कांदे आपण आता कढईमध्ये भाजून घेणार आहोत. थोडंच टाकायचं तेल, जास्ती टाकायचं नाही. आणि कांदे भाजोस्तोपर्यंत आपण जी उकळलेली सोयाबीन होती ती गार होऊ द्यायची. त्याच्यानंतर आपण आता हे कांदे कढईमध्ये चांगले मस्त भाजून घ्यायचे. तुम्ही एकदा ही भाजी करून पहा, तुम्हाला फार आवडेल. जे व्हेज खात व्हेज खात असतील ना त्यांनी नक्की ही भाजी एकदा ट्राय करून बघा. आता आपण कांदे बारीक गॅसवर मस्त लाल भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपली सोयाबीन एका साईडला काढलेली आहे. त्याच्यातलं जे पाणी असेल ते पूर्ण पिळून घ्यायचं. जे आपण सोयाबीन गार व्हायला ठेवली आहे त्याच्यात थोडंफार पाणी राहतं. परत आपण आता हा कांदा भाजून घेत आहोत. आता आपण जी सोयाबीन एका कढईत काढली होती ती सोयाबीन आता आपण एका बाउलमध्ये काढणार आहोत. त्याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. आता सोयाबीन छान गार झाल्यावर त्याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलं की एका कढईत काढायचं, त्यांना पातेल्यामध्ये काढायचं. परत ते चांगलं पिळल्यानंतर त्याच्यामध्ये आज आपण काय काय टाकणार आहोत ते व्यवस्थित बघा तुम्ही. आणि आपला कांदा भाजायचं चालू आहे. बारीक गॅसवरच कांदा लाल होस तोपर्यंत भाजायचा. आता आपण सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत ते बघा. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं मीठ. मीठ झालं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडी चटणी टाकायची. चटणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी आपण आता हळद टाकणार आहोत. चटणी टाकल्यानंतर आपण त्याच्यात आता हळद टाकू थोडी. हळद टाकल्यानंतर थोडं धने पावडर टाकायचं, एक एक दीड दीड चमचा टाकायचं. त्याच्यानंतर आपण कस्तुरी मेथी घेतली होती, कस्तुरी मेथी पण त्याच्यात टाकायची. मीठ थोडंच टाकायचं, का की आपण पाणी जेव्हा आपण सोयाबीन उकळवतो ना कढईमध्ये तेव्हा आपण त्याच्यात मीठ टाकलेलं असतं. आता आपण त्याच्यात एक वाटी दही टाकायची.
आता आपण सर्व मटेरियल एक मिक्स करून घ्यायचं. पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे साईडला, जोपर्यंत आपण कांद्याचा मसाला वगैरे भाजीसाठी जो मसाला करणार आहोत तो कसा करायचा ते पण बघा. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला फार आवडेल ही भाजी. आता आपण हे पंधरा मिनटं साईडला ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपला कांदा लाल झाला आहे की नाही तो बघायचा. आता आपण हे कांदा भाजून झाल्यावर कांदा गार होऊ द्यायचा आणि कांदा गार झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. लाल झाला की नाही कच्चा राहू द्यायचा नाही, थोडा लाल होऊ द्यायचा. परत तो गार झाल्यावरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला गेला की तो साईडला ठेवायचा. आता आपण त्या कांदा भाजल्यानंतर आपण त्या मसाल्यामध्ये भाजीमध्ये काय काय वापरणार आहोत ते पण बघायचं. आता हा आपण भाजलेला कांदा आहे ना, तो मिक्सरमध्ये काढून घ्यायचा. फक्त कांदा काढायचा, दुसरं काहीच काढायचं नाही. आता आपण मिक्सरमध्ये याला बारीक करून घेणार आहोत. आता आपला मसाला बारीक झाला आहे. आता आपण कढईत, त्याच कढईमध्ये आपण जे सोयाबीन उकडले होते, त्याच्यानंतर आपण कांदे भाजले होते, त्याच्यामध्येच आपण आता हे सर्व टाकणार आहोत. आपण एक तेजपत्ता टाकला, चार लवंगा टाकल्या. आता आपण दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकायच्या. हे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तेलात फ्राय झाल्यानंतर आपण जो आता लाल केलेला कांदा होता ना, आपण बारीक करून घेतला होता, काही चुकत असेल तर मला माफ करा बरं. आता आपण तो लाल हिरवी मिरची टाकली, तेजपान टाकलं, ते जरा आता लाल होऊस तोपर्यंत आपण याच्यामध्ये आपण कांदा वाटला होता लाल केलेला, तो चांगला तेलात भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर व्यवस्थित लाल होऊ द्यायचा, त्याच्यातलं सर्व पाणी निघून जातं. मसाला कसा भाजतात तो पण बघा तुम्ही व्यवस्थित. आणि तो तेलात आता आपण फ्राय करणार आहोत कांद्याचा मसाला. याच्यामध्ये आपल्याला काही जास्ती सामान पण लागत नाही, एकदम शॉर्टकट मस्ती भाजी होते ही. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला तुमच्या फॅमिलीला खूप आवडेल. आपण असं नवीन नवीन काहीतरी भाज्या करणार आहोत. मला अजून एवढं जमत नाही तरी भरपूर प्रयत्न करत आहे मी, मला सपोर्ट करा प्लीज. आता हा आपण मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. बघा तुम्ही कसा लाल छान भाजला गेला, तेलामध्ये फ्राय केला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तर त्या मसाल्यामध्ये आपण किचन किंग मसाला थोडा टाकायचा. मसाला भाजतानाच टाकायचा, थोडा टाकायचा. तो टाकल्यानंतर परत आपण परतून घ्यायचा पूर्ण मसाला. तो परतल्यानंतर छान वास येतो भाजीचा. त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत मसाल्यामध्ये धना पावडर, त्याच्यानंतर थोडासा थोडी चटणी टाकणार आहोत, थोडी हळद टाकणार आहोत आणि आता आपण तो फ्राय करून घ्यायचा मसाला पूर्ण. आता आपण सोयाबीनला दही, थोडी चटणी, हळद, मीठ हे सर्व लावून ठेवलं होतं. कस्तुरी मेथी पण टाकली होती आपण त्याच्यात, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आता आपण हा मसाला पूर्ण छान भाजला गेल्यानंतर आता आपण ही सोयाबीन पंधरा वीस मिनटंपर्यंत आपण त्याला दही वगैरे सर्व मसाले लावून ठेवले होते. तो मसाला सर्व आता आपण सोयाबीनचा टाकून द्यायचा मसाल्यामध्ये आणि आता आपण ती भाजी खाली वरती करून घ्यायची पूर्ण व्यवस्थित आणि बारीक गॅसवर शिजू द्यायचं छान. त्याच्यानंतर आपण आता त्याच्यावर बारीक गॅस केल्यानंतर आपण त्याच्यावर आता दहा दहा किंवा सात मिनटंपर्यंत तेलाच वाफेमध्ये चांगलं होऊ द्यायचं. त्याच्यावर झाकणी ठेवून द्यायची आता. आणि आता सहा सात मिनिटांनी भाजीवर बघू आपण आता कशी मस्त तेल सुटतं भाजीला. तुम्हाला जर भाजी आवडली असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला आता पुढचा व्हिडिओ मिसळ पावचा दाखवणार आहे. नक्की माझ्याकडे काही चुकलं असेल तर मला मला माफ करा. आवडली का नाही भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, प्लीज प्लीज प्लीज. त्या नक्की ट्राय करून सांगा मला भाजी कशी झाली ती. सोपी पद्धत आहे, एकदम सोपी. लाईक करा प्लीज.